नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बाळंतणीसाठी आळूच्या दोन रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खूप छान असे दोन्ही व्हिडिओ आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम आळीव घेतले आहे आणि इथे मी एक कप जवळपास नारळाचं पाणी, म्हणजे एक नारळ आपण वापरणार आहोत ना, तर त्याच्यात त्यातलं जे पाणी निघालं होतं कपभर, तर ते मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपल्याला हे आळीव अर्धा तास नारळाच्या पाण्यात भिजत ठेवायचे आहे. नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साध्या पाण्यात सुद्धा भिजत टाकू शकता किंवा दुधात सुद्धा भिजत ठेवू शकतात. आता एका बाउलमध्ये आपण हे भिजलेले आळीव आहे ना, बघा अर्ध्या तासानंतर अशा प्रकारे छान आपले आळीव भिजल्या गेले आहे. आणि नारळाच्या दुधात थोडा चिकटपणा कमी होतो आणि पाण्यात टाकले तर थोडे जास्त चिकट होतात, म्हणून शक्यतो नारळाच्याच पाण्यात टाका असेल तर तर नारळात नारळ आणतानाच पाण्याचा नारळ आणायचं, म्हणजे त्यामध्ये पाणी निघेल. आता त्यासाठी तेवढी वाटी भरून मी एक वाटी गूळ असा सुरीने चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता आणि गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी माझ्या आवडीनुसार घातलेला आहे, थोडा कमी घातला आहे. थोडासा तुम्हाला गोड हवा असेल तर जास्त टाका. आता एक पूर्ण नारळ मी इथे घेतलेला आहे, तर त्याची नारळाची पूर्ण काळी पाट काढून मिक्सरला तुकडे करून मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे दळून घेतलेलं आहे खोबरं. तर असं जाडसर थोडंसं जाड बारीक असं दळून घेतलेलं आहे. खूप एकदम बारीक पावडर करायची नाही, नाहीतर लाडूसुद्धा चिकट होतील. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे बाउलमध्येच आधी खाली, आणि त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. पण त्यामध्ये आधी थोडेसे काही आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आधी थोडंसं तूप टाकून घेऊ. तर एक मोठा चमचा मी तूप टाकलेला आहे, म्हणजे आपला पोहे खायचा चमचा असतो ना ते दोन चमचे आणि भाजीचा एक चमचा. त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर मी इथे दहा ते बारा बदाम असे कट करून टाकले आहे, तुम्ही बारीक दळून सुद्धा टाकू शकता. दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम हे आपल्याला मंद गॅसवर, एकदम मंद गॅसवर आपल्याला चार ते पाच मिनिटं चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. थोडासा किंचितसा कलर असा चेंज झाला पाहिजे, म्हणजे छान भाजल्या जातात. आणि मग जेव्हा तुम्ही लाडू खातात ना, छान असे कुरकुरीत लागतात. तर बघा चार ते पाच मिनिटांनंतर कलर चेंज झालेला आहे. तर आपले ड्रायफ्रूट छान असे आपले भाजून झालेले आहे. आता जे मिश्रण केलं होतं ना ते यामध्ये टाकून घेऊ. तर असे मिश्रण आपल्याला कढईमध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा. ह्या लेवलला आपल्याला गॅस कमी करायचा आहे. ड्रायफ्रूट भाजताना सुद्धा गॅस कमीच गॅसवर भाजून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला हे सर्व मिश्रण भाजायला कमीत कमी अर्धा तास लागणार आहे. तुम्ही जर फास्ट गॅसवर भाजला ना हे मिश्रण तर तुम्ही दहा ते पन दहा मिनिटातच भाजून होईल, पण लाडू एक कडक होतील, कारण गुळाचा लगेचच पाक तयार होतो. म्हणून कमी गॅसवर जर तुम्ही हे मिश्रण भाजलं ना तर मोकळं सुद्धा होतं, कलरही सुंदर येतो आणि खायलाही खूप छान होतात लाडू.
आणि सर्व जे आपण खोबरं आळीव हे टाकले आहे ते पण छान भाजल्या जातात, कारण जे ओलं खोबरं घेतलं आहे ना तर त्या ओल्या खोबऱ्याचे लाडू लवकर खराब होतात, म्हणून त्यासाठी आपल्याला एकदम कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मिश्रण. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचे असेल ना आणि जास्त जास्त प्रमाणात जे लाडू करायचे असेल ना तर तुम्ही यामध्ये सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. ओल्या खोबऱ्याने छानच लागतात, पण तुम्हाला जास्त दिवस टिकवून टिकवायचे असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्यात पण बनवू शकता. तर आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण कोरडं व्हायला आले आहे, तुम्ही बघू शकता एकदम असं कोरडं व्हायला आलं पाहिजे मिश्रण. असं कढईपासून सुद्धा वेगळं झालं पाहिजे, कढईला चिटकलं नाही पाहिजे, म्हणजे आपलं छान असं मिश्रण कोरडं होतं. आणि आळीव हे शक्यतो थंडीच्याच दिवसात खाल्ल्या जातात. बाळंतीण बाईला हे रोज एक सुपारी एवढा जर लाडू दिला ना तर तिचा तिला त्रास पण कुठलेच त्रास होणार नाही. बाळाला दूध पण छान येतं आळीवमुळे. आणि कंबरदुखी, गुडघेदुखी कुठले आणि नॉर्मल ज्या बायका असताना त्यांच्यासाठी सुद्धा हिवाळ्यात हे लाडू खूपच फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे आळीवमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुणधर्म असतात. आता यामध्ये थोडंसं आपण सुंठ पावडर टाकणार आहोत आणि थोडीशी जायफळ. यामध्ये तुम्ही वेलची पूड सुद्धा टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, जायफळ टाका, सुंठ पावडर टाका किंवा वेलची पावडर टाका, कुठलंही एक साहित्य तुम्ही नक्की टाकून घ्या, तुम्हाला जे आवडत असेल ते. पण सुंठ आणि जायफळने खूप छान टेस्ट लागते. आणि इथे मी वीस पंचवीस मनुके घेतले आहे. तर काळे मनुके असेल तर काळे मनुके घ्या, शक्यतो माझ्याकडे लाल होते तर मी हे घेतलेले आहे आणि ते असे कट करून घेतले आहे छोटे छोटे. आता एक मिनिटभर आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा गॅसवर छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे मनुके आहे ना ते पण छान गरम होतील. मनुके गरम करायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून शेवटीच आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. आता हे जे ड्रायफ्रूट टाकले आहे ना सगळे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसते आळीव आणि खोबऱ्याचे आणि गुळाचे लाडू बनवू शकता, पण नुसते आळीवचे ना बनवू बनवू नका, कारण आळीवचे नुसते खूप चिकट होतात, म्हणून थोडंसं आपल्याला यामध्ये खोबऱ्याचा वापर करायचाच आहे. तर अशा प्रकारे मिश्रण एकदम आपलं आता कोरडं झालेलं आहे. आता इथे आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू बांधायचे आहे. तर बघा जवळपास अर्धा ते पाऊण तासानंतर असं मिश्रण एकदम कोरडं होतं, हाताला आपल्या एकदम कोरडं लागलं पाहिजे आणि थंड लागलं पाहिजे. आणि जशी आपली मोठी सुपारी असते ना तेवढाले आपल्याला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहे. खूप मोठे लाडू बांधायचे नाही, कारण आपल्याला खूप कमी प्रमाणात फक्त एक चमचा आळीव रोज पोटात गेले पाहिजे ह्या प्रमाणात आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आता आपण हे सर्व लाडू बांधून घेऊ आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे आणि खायला तर खूपच भन्नाट झालेले आहे. तर अशा प्रकारचे हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील किंवा अशा पौष्टिक ज्या रेसिपी आहे ना त्या तुम्हाला बघायला मिळतील. अगदी घरच्याच साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेले माझे सगळे व्हिडिओ आहे.
प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझे हे व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता हे मला कमेंट करून मात्र नक्की सांगा. तर आपले बघा आळीवचे लाडू किती सुंदर झालेले आहे. आता आपण आता दुसरी रेसिपी बघणार आहोत. तर दुसरी आपण बघणार आहोत आळीवची खीर. तर आळीवची खीर करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तीन चमचे आळीव. तर ही तुम्ही रोज बाळंतणीला एक चमचाभरची खीर बनवली ना आणि दिली ना सकाळी सकाळी तर खूपच फायदेशीर असते. तर बरेच को लोक ही सकाळी का बाळंतणीला देतातच, कोणी बाजरीची पेज देतं, कोणी आळीवची खीर देतं, पण रोज रोज खाऊन एकच कंटाळा येतो ना, म्हणून असे वेगवेगळे प्रकार जर दिले ना तर बाळंतीण पण आवडीने खाईल. आणि त्यासाठी इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध म्हशीचं घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती खीर करायची ना त्यानुसार तुम्ही आळीव आणि दूध घ्या. आळीव आपण आता पंधरा मिनिट भिजत ठेवलं आहे. दुधाला उकळी आली की आता या दुधाला त्यामध्ये हे जे भिजलेले आळीव आहे ना ते टाकून घ्यायचे आहे. तर बघा असे चिकट असतात, दुधात टाकतो ना त्यानंतर आळीव हे मोकळे होतात आणि त्याचा चिकटपणा सुद्धा कमी होतो. आता आळीव शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही कारण आपण ऑलरेडी हे भिजवलेले आहे. तर बघा आता आपले आळीव शिजलेले आहे. त्यानंतर तुम्ही चवीनुसार साखर टाकून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला कितपत तुम्ही यामध्ये गूळ सुद्धा टाकू शकता, पण गुळा गूळ जर दुधामध्ये नासत असेल तर तुम्ही खाली उतरून नंतर दु गूळ टाका. आता इथे मी दोन चमचे साखर टाकलेली आहे. आता फक्त पाच मिनिटात आपल्याला ही खीर बनायला लागते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही आळीवची खीर बनवायला. तर बघा आळीवची खीर आपली तयार झाली आहे. अगदी बासुंदी सारखीच खीर लागते ही. जेव्हा तुम्ही आईस्क्रीममध्ये सब्जा वगैरे टाकून खातात ना फालुदामध्ये, अगदी तशाच प्रकारे ही खिळी खीर लागते. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता. ड्रायफ्रूट टाकले तरी ही खीर खूप सुंदर होते, पण बऱ्याच वेळा लोकांकडे ड्रायफ्रूट नसताना फक्त तुम्ही अशी आळीवची खीर केली ना तरी खूप छान लागते. अशा प्रकारे ही आळीवची खीर आणि लाडू तुम्ही बाळंतणीसाठी नक्की करा. आणि व्हिडिओ दोन्ही माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. तर बघा हे लाडूसुद्धा खूप सुंदर झालेले आहे. तर तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. खूप सॉफ्ट आणि खूप छान असा हेल्दी लाडू हा तयार झालेला आहे आणि खीर सुद्धा खूप सुंदर झाली आहे. दोन्ही रेसिपी खूप छान झालेल्या आहे. टेस्ट तर खूपच भन्नाट झाली होती. अशा प्रकारे ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.